खेलो इंडिया युवा स्पर्धेत ५ सुवर्णपदकांसह एकूण २२ पदकांची कमाई करत पदक तालिकेत महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी आहे. योगासनांमध्ये २, तलवारबाजी आणि जिम्नॅस्टिकमध्ये राज्याच्या खेळाडूंनी प्रत्येकी एक एक सुवर्णपदक कमावलं आहे. ६ सुवर्णपदकांसह एकूण १३ पदकं जिंकून तामिळनाडू पहिल्या स्थानी आहे. योगासनांच्या आर्टिस्टिक पेअर या प्रकारात अहमदनगरच्या यश लगड आणि प्रवण साहूनं दोघांनी सुवर्ण, तर आर्यन खरात आणि तन्मय म्हाळसकर यांनी रौप्य पदक मिळवलं. मलखांबमध्येही मुलांच्या संघानं सांघिक प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. मुलींच्या संघानं देखील सुवर्णपदक जिंकलं. मुलांच्या विभागात महाराष्ट्राच्या शार्दुल ऋषिकेशनं वैयक्तिक सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. रिदमिक जिम्नॅस्टिकमध्ये संयुक्तानं आणखी २ सुवर्णपदकं पटकावली. मुंबईच्या परीना मदनपोत्रा हिनं क्लब्ज या प्रकारात रौप्य पदकाची कमाई केली. सायकलिंग स्पर्धेत वैयक्तिक २०० मीटर स्प्रिंट प्रकारात पुण्याच्या वेदांत जाधवनं केरळच्या अनुभवी खेळाडू जोहानला मागे टाकून महाराष्ट्रासाठी सायकलिंगमधलं पहिलं सोनेरी यश संपादित केलं.